नमस्कार, Tanishqa रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण मस्त चमचमीत भन्नाट अशा चवीचा टोमॅटोचा ठेचा करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. टोमॅटोचा ठेचा बनवण्यासाठी इथे मी गॅसवर एक जाळी ठेवलेली आहे. सगळ्यात अगोदर आपण त्यावर टोमॅटो भाजून घेणार आहोत. इथे मी पाच लहान साईजची टोमॅटो घेतलेली आहे. गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपल्याला हे टोमॅटो भाजून घ्यायचे आहेत. आपण हे टोमॅटो थोडे एका बाजूला करून त्यासोबतच मिरच्या आणि लसूण भाजून घेऊ. त्यासाठी इथे मी सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि पाच सहा पाकळ्या लसणाच्या. या टोमॅटोच्या ठेच्यासाठी आपल्याला लसूण, मिरच्या, टोमॅटो भाजूनच घ्यायचे आहेत. या पद्धतीने जर टोमॅटोसोबतच आपण लसूण आणि मिरच्या भाजून घेतल्या तर आपला वेळही वाचतो. टोमॅटो भाजत असताना टोमॅटो सारखे फिरवत राहायचे आहेत, म्हणजे सगळ्या बाजूने टोमॅटो चांगले भाजल्या जातील. इथे मी लसूण आणि मिरच्या चांगल्या भाजून घेतलेल्या आहेत. आपण आता ह्या लसूण आणि मिरच्या एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आपण आता टोमॅटोच भाजून घेऊ. मस्त असे लालसर टोमॅटो घेतले ना आपण तर टोमॅटो छान भाजले जातात आणि ठेच्याची चवही वाढते. तुम्ही पाहू शकता इथे आपले हे टोमॅटो चांगले भाजून झालेले आहेत. टोमॅटोची सालही निघायला लागली आहे. आपण आता हे टोमॅटो एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि पुन्हा त्याच जाळीवर तीन चमचे शेंगदाणे भाजून घेऊ. इथे आपले शेंगदाणेही चांगले भाजले गेलेले आहेत. आपण आता गॅस बंद करू. टोमॅटो थोडे गार झाले की टोमॅटोची साल काढून घ्यायची आहे. या पद्धतीने आपण टोमॅटोची साल काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता टोमॅटो मस्त असे भाजले गेलेले आहेत, त्यामुळे टोमॅटोची साल पटकन निघते. या पद्धतीने आपण सगळ्याच टोमॅटोची साल काढून घेऊ. इथे मी सगळ्या टोमॅटोची साल काढून घेतलेली आहे. आपण आता टोमॅटोचा ठेचा ठेचून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक खलबत्ता घेतलेला आहे. त्यात आपण भाजून घेतलेल्या मिरच्या आणि लसूण ॲड करू. सगळ्यात अगोदर आपण लसूण आणि मिरच्या थोड्या ठेचून घेऊ. आपण हा ठेचा मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊ शकतो, पण ठेचलेला हा ठेचा खूपच भारी लागतो, त्यामुळे हा ठेचा ठेचूनच करा.
इथे मी मिरच्या आणि लसूण थोडं जाडसर असं कुटून घेतलेलं आहे. आपण आता यात भाजून घेतलेले शेंगदाणे ॲड करू. शेंगदाणे मी ठेच्यासाठी सालासकटच वापरते. आपल्याला हे शेंगदाणे थोडे जाडसरच कुटून घ्यायचे आहेत. इथे मी भाजलेले शेंगदाणे मिरचीसोबतच जाडसर असे कुटून घेतलेले आहेत. आपण आता यात भाजून घेतलेले टोमॅटो ॲड करू. टोमॅटोसोबतच चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ आपल्याला ठेचा ठेचत असतानाच ॲड करायचं आहे, म्हणजे सगळीकडे ठेच्यात मीठ व्यवस्थित मिक्स होईल. आपण आता हे टोमॅटोही शेंगदाण्यांसोबत चांगले ठेचून घेऊ. टोमॅटो ठेचत असताना थोडं हळू ठेचायचं आहे, नाहीतर टोमॅटोतला रस उडतो. तुम्ही पाहू शकता इथे आपला ठेचा मस्त असा ठेचून झालेला आहे. आपण आता हा ठेचा तेलात परतून घेऊ. ठेचा परतण्यासाठी इथे मी गॅसच्या कमी फ्लेमवर एक कढाई ठेवलेली आहे. सगळ्यात अगोदर त्या कढईत एक पळी तेल ॲड करू. तेल चांगलं तापलं की त्यात अर्धा चमचा जिरं ॲड करायचं आहे. जिरं तेलात चांगलं तडतडलं की त्यात ठेचून घेतलेला ठेचा ॲड करू. तुम्हाला जर हा ठेचा चांगला झणझणीत आवडत असेल तर तुम्ही यात अजून मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. साधारण तीन ते चार मिनटं आपल्याला हा ठेचा तेलात चांगला परतून घ्यायचा आहे. ठेचा परतत असतानाच आपण त्यात बारीक कापलेली कोथिंबीर ॲड करू. इथे मी अर्धी वाटी कोथिंबीर ॲड करते. कोथिंबीरने मस्त टेस्ट येते ठेच्याला. कोथिंबीर ॲड करून ठेच्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. इथे मी हा ठेचा तीन ते चार मिनटं मस्त असा तेलात परतून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता या ठेच्याला इथे तेलही सुटायला लागलं आहे, म्हणजे समजायचं आपला हा ठेचा चांगला परतला गेलेला आहे. आपण आता गॅस बंद करू आणि हा ठेचा सर्व करू. रेडी झाला आहे आपला मस्त भन्नाट चवीचा टोमॅटोचा ठेचा. तुम्हाला हा ठेचा कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.